धन्यवाद. जिल्हा पेन्शनर असोसिएशनची दोन हजार पंचवीस दोन हजार तीस या ठिकाणी निवडणूक झाली. निवडणूक अधिकारी प्रभाकरराव तरटे, त्यानंतर दिने देशमुख, अनिल देशमुख या ठिकाणी या ही निवडणूक पार पडली. यावेळेला आम्ही या निवडणुकीला पाच वर्षासाठी धर्मादाय आयुक्ताकडे घटना दुरुस्ती केली. नंतर ही पाच वर्षाची झाली. आमच्या या टीममध्ये सर्व पेन्शनर कार्यकारिणीतले सर्व सहकार्य करतात, लोकांचे प्रश्न सोडवतात. महाराष्ट्रात नंबर एक संघटना आपली आहे आणि यामुळे आम्ही आता चौथ्यांदा परत आम्ही निवडून आलेलो आहे. लोकांना आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. आता त्यांचे प्रश्न आहेत ते लवकरच आम्ही सोडवणार आहोत. एकोणीस तारखेला दिल्लीला अर्थमंत्री बरोबर आमची मीटिंग आहे. एकोणीसला मी जाल जुलैला तिथे जाणार आहे. असेच प्रश्न सोडवतो. तुमचे प्रत्येक पत्रकाराची नेहमी नेहमी आमच्याशी सा साथ देतात, प्रश्न सोडवतात, प्रत्येक बातम्या प्रसिद्ध करतात. त्याच्यामुळे शासनावर दबाव येतो, आमच्या पेन्शनरचे प्रश्न मार्गी लागतात. असंच आपलं सहकार्य राहावं हीच मला विनंती. बाकी धन्यवाद.
पेन्शनरांचे प्रश्न दिवसेंदिवस वाढत आहे, सरकार त्याकडे दुर्लक्ष करतं असं वाटतंय.
पेन्शनरचे प्रश्न जे जु नवे पेन्शनर आहेत दोन हजार बारा त्यांचा अजून मंजूर झाला नाही पाच नंतर, त्याचा प्रश्न आहे. बाकी जे पेन्शनरचे पेन्शन आहे ते तीसच्या एकला सुट्टी आली तर एकतीसलाच जमा व्हायला लागली. ट्रेजरीत चाळीस हजार पेन्शनर आहे, जिल्हा परिषदला तीस हजार पेन्शनर आहे, पण ला सगळ्याची एक ते पाच मध्ये पेन्शन व्हायला लागली. सतत तुमचं पत्रकाराचं याच्यावर शासनावर लक्ष असतं. आम्ही पण पाठपुरावा करतो. पेन्शन सध्या तरी वेळेवर होती आहे. आता याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत ते तुमच्या सांगत जाईल. नागपूरहून आल्यानंतर त्यावेळेस आपण पत्रकार
आपण जी नवीन कार्यकारिणी जाहीर केली, नवीन कार्यकारिणी काय काय नवीन उपक्रम हाती घेण्यात येणार आहे?
उपक्रम हे प्रश्न सोडवणे, विविध कार्यक्रम घेणे, त्या शासनापर्यंत दरबारी जाऊन हे प्रश्न मांडणे, जे काही नवीन आता आहे ते काही योजना ते आम्ही हे करणार आहेत. सगळ्या टीमचं सहकार्य आहे, सगळ्या अध्यक्षाचं सहकार्य आहे, पूर्ण सभासद आठ हजाराचं सहकार्य आहे. कुठलाही वाद नाही, कुणी काही नाही. जो माणूस त्यानं दिला तोच माणूस आम्ही घेतला. आम्ही सांगितलं आधी मला जे माणसं पाहिजे तेच घेणार, ते घेतले आणि बिनविरोध झाले. याचा सहकार्य. धन्यवाद.
पुढे सचिव घुगे, सॉरी, नामदेव घुगे हे सचिव म्हणून निवडून आलेले आणि श्री प्रकाश कुलकर्णी उपाध्यक्ष, डॉक्टर अरविंद देशमुख हे उपाध्यक्ष निवडून आले आणि सर्वात लोकप्रिय असे अध्यक्ष तुमचे श्री वसंत सबनीस अध्यक्ष निवडून आले.
अशा प्रकारचे ही बॉडी बिनविरोध निवडून आलेली आहे. त्यांचं चौथ्यांदा निवडून आले. त्याच्या आतापर्यंत या चारही निवडणुकीमध्ये मी निवडणूक अधिकारी होतो विशेष, आणि यापूर्वी टसल झालेली आहे अनेक वेळा निवडणुकी मतदान. अशा प्रकारची आशा मी बाळगतो आणि माझे निवेदन संपवतो. धन्यवाद.
मधुर आता सुकरे सरांना सर हे हे पण काम करतात आणि सर खरोखर डॉक्टर आहेत. आयुर्वेदिक त्यांची औषधं असतात, योग वगैरे सगळं त्यांच्या थेरपी चालतात. ज्यांना ज्यांना आवश्यक आहे त्यांनी त्यांचा नंबर अवश्य घ्यावा. मी सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचा नंबर सगळ्यांना शेअर करावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.